लातूर शेतकरी संघटनेने केली महायुतीच्या जाहिरनाम्याची होळी. कर्जमुक्तीसाठी शेतकरी संघटना आक्रमक. महायुती सरकारने शेतकऱ्यांना जाहिरनाम्यात कर्जमाफी व सोयाबीनला हमीभाव अधिक 20% अनुदान देण्याचं आश्वासन दिले होते. त्यानुसार राज्यातील शेतकरी मतदारांनी महायुतीला मतदान देऊन विजयी केले. परंतु नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात सरकारने कर्जमाफीबद्दल शब्दही काढला नाही. उलट उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना 30 मार्चच्या अगोदर कर्ज बाकी भरा असे सांगितले. त्यावरून सर्वत्र शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. याचा जाहीर निषेध करण्यासाठी 14 एप्रिल रोजी महायुतीच्या जाहिरनाम्याची होळी करण्याचं राज्यव्यापी आंदोलन शेतकरी संघटना व स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने जाहीर केले होते. त्या अनुषंगाने आज भंगेवाडी, तालुका औसा, जिल्हा लातूर येथे शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष रुपेश शंके यांच्या नेतृत्वाखाली सकाळी मुख्य चौकात महायुतीच्या फसव्या जाहिरनाम्याची होळी करून संपूर्ण कर्जमुक्तीचा आग्रह करण्यात आलाय. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष वसंत कंदगुळे, सुधाकर कंदगुळे, राम शंके, बाबुराव धुमाळ, दत्तू कंदगुळे, अनुरथ मुस्के, विनायक कंदगुळे, रमेश कंदगुळे, गुणवंत पाटील, हनुमंत शंके, बब्रुवान कंदगुळे, रावण कांबळे आदींसह शेतकरी उपस्थित होते.
शेतकरी संघटनेचा
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा
संपूर्ण कर्जमुक्ती शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती शेतीमालाला रास्त भाव शेतकरी विरोधी भाजप सरकारचा निषेध असो.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. दिलाच पाहिजे.
शेतकरी विरोधी भाजप सरकारचा
धिक्कार असो.
आज या ठिकाणी शेतकरी संघटना व स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांना महायुती सरकारनं निवडणुकीच्या पूर्वी जे कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं, सोयाबीनला 6,000 रुपये अधिक 20% अनुदान देण्याची त्यांनी घोषणा जाहीरनाम्यामध्ये केली होती. 100 दिवस होऊन गेले त्यांचं सरकार येऊन मंत्रिमंडळ झाले, परंतु अर्थसंकल्पामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीबद्दल कुठलाही बृहशब्द काढलेला नाही. उलट शेतकऱ्यांना 30 तारखेच्या आत संपूर्ण कर्ज भरा अशी तंबी त्यांनी दिली आहे. या सर्व शेतकरी विरोधी भूमिकेचा आज शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही निषेध करीत आहोत आणि सरकारला या आंदोलनाच्या माध्यमातून आवाहन करत आहोत की येणाऱ्या काळामध्ये तात्काळ शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज मुक्त करा. सोयाबीनला 6,000 अधिक 20% अनुदान जे तुम्ही जाहीरनाम्यामध्ये सांगितले ते सोयाबीनला भाव द्या. तुरीला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव द्या. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये शेतकरी महायुती सरकारला रसातळाला घातल्याशिवाय सोडणार नाहीत, एवढं या ठिकाणी आवाहन करतो. आणि आज आम्ही महायुती सरकारच्या जाहीरनाम्याची या ठिकाणी होळी करून सरकारनं आम्हाला फसवलंय, याचा निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत.
मी बी पडले नाही तर. गोरी खडा ठेवा आधी, ते गोळा करून चालेल.
खडा नाही असं.
हे फोटो घे रे पुन्हा हे करायला.
लागत ना.
गोळा करून लावायचं असेल.
उडत नाही.
शेतकरी विरोधी भाजप सरकारचा संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकरी संघटनेचा
शेतकरी संघटनेचा
विजय असो,
फोटो काढा तुमच्या बरोबर.
संघटनेचा
विजय असो. संपूर्ण कर्जमुक्ती.
Loknayak News.